रायपूर येथे जलजीवन मिशन अंतर्गत 4 कोटी 25 लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर. सरपंच व उपसरपंच यांच्या हस्ते भूमिपूजन. गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती. आज दिनांक 14 मे 2024 रोजी रायपूर गावामध्ये तीव्र पाणी टंचाई भासत असल्यामुळे माननीय श्वेताताई महाले पाटील, आमदार, चिखली विधानसभा मतदारसंघ यांच्या विशेष प्रयत्नातून रायपूर गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत 4 कोटी 25 लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती. या योजनेच्या कामाकरता टाकीसाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे कामं रखडलेली होती, परंतु ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून देऊन आज रोजी प्रत्यक्ष 2 लक्ष लिटर पाण्याची क्षमता असलेली टाकी गावासाठी व 50,000 लिटर क्षमता असलेली टाकी पांगरी फाटासाठी काम मंजूर करण्यात आले. गावामध्ये 4 लक्ष लिटर पाणीसाठा उपलब्ध होईल व गावकऱ्यास 5 दिवसाआड पाणी पुरवठा करणं शक्य होईल. त्याप्रसंगी सीमा सुनील देशमाने, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी पायदान साहेब, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकरी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, चिखली, बुलढाणा.
खूप मोठ्या प्रमाणात भासत आहे. त्यासाठी श्वेताताई महाले पाटील यांनी आपल्याला जलजीवन मिशन योजना 4.25 लाखाची योजना उपलब्ध करून दिलेली आहे. 4.25 कोटीची योजना उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने ग्रामपंचायत ने जागा उपलब्ध केली आहे. यावेळेस या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामसेवक आणि गावातील इतर प्रतिष्ठित व्यक्ती हजर आहे. यासाठी आज उद्घाटन केलेले आहे. भूमिपूजन करून त्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.